काय झालं तुला आता खराब तोंड करायला? वेळ
पुरण तर एकदम छान आता तयार झालेला आहे. आता भज्याचं काढून घेते, लगेच पुरणाच्या पोळ्या करते.
अचानकच चालू.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ गुढीपाडवा स्पेशल आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला आणि तुमच्या पूर्ण परिवाराला गुढीपाडव्याच्या मराठी नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा माझ्याकडून, माझ्या पूर्ण परिवाराकडून. तुम्हाला हे नवीन वर्ष खूप सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आता मी इथे करते नाश्त्याला आणि लगेच मग गुढी हे मांडणार आहेत आम्ही. तर व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि स्पेशली म्हणजे माझं हे मराठमोळं लुक तुम्हाला कसं दिसते. ही जी साडी आहे मला गिफ्ट आलेली आहे. मागच्या वेळेस मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तर ताईने पाठवलेल्या दोन साड्या, त्याच्यामधलीच ही साडी आज मी वेअर केलेली आहे, म्हणजे नेसलेली आहे साडी ही. तर त्याच्यावरचं हे ब्लाऊज नाही, ब्लाऊज दुसऱ्या साडीवरचं आहे. याच्यावरचं ब्लाऊज काही शिवणं झालंच नाही, वेळच भेटला नाही शिवायला. तर प्रियाना आवर ना, आवरून घे बाळा, आता गुढी मांडायची, आवर बरं पटकन आवर आता लगेच. ब्रश केलास का? चल लवकर उठ, लवकर ब्रश कर, उठ. तर आता मी अगोदर नाश्ता करून घेते. व्हिडिओ तुम्ही आजचा गुढीपाडवा स्पेशल नक्की बघा कसा आहे.
आंघोळ करताना आज पाडव्याला घेतात, तुला पण नाही आंघोळ करताना. मेकअप केलं नाही, काहीच नाही.
दुसरा देते
मेकअप करायच्या आधीच काढून टाकायचा ड्रेस.
राहू दे थोडा वेळ,
तू मेकअपच करणार
मला टाइम नाही, थांब थोडस.
नाही, तू मेकअपच करणार.
बरं करते चल. मेकअप केल्यावर राहू देते का? चल.
तसं तोंड करायचं असल्यावर मग मेकअप करणार नाही मी. स्माइल करायचे असेल तरच मेकअप करणार आहे. काय झालं तुला आता खराब तोंड करायला? बळजबरीच का? हा छान दिसायला, उठ, हसा हसा. तसं नाही, जबरदस्ती नाही हसायचं. छान हस, जबरदस्तीच असं गुदगुदू गेल्या कशी हसायचं, गुदगुदू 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 गुदगुल्या होईल तुला कंट्रोल करायला.
तर गुढी मांडण्यासाठी जी तयारी आहे ती इथे माझी चालू होती. तांब्याला स्वस्तिक काढून घेतलं होतं, दोरा गुंडाळून घेतला. त्याच्यानंतर ताटामध्ये घाटी, हार आणि मग लिंबाचा डहाळा, आंब्याचा डहाळा. चला प्रियाना आवर ना.
फक्त ठेवायचं, फक्त ठेवायचं.
आ ठेवायचं नाही, करायचं.
झालं. मला भांडे घेऊ वाटायले. थोडेच घे, थोडेच घेऊ, थोडेच घेऊ. मला माझे खेळवाणी कोणी पाडले?
तर आमचे हे पण आले होते तयार होऊन, दोघांचं सेम सेम मॅचिंगच झाला बघा ड्रेस. आणि त्याच्यानंतर मग यांना मी अगोदर गंध लावून घेतला काठी जी आहे गुढी मांडण्यासाठी ती अगोदर त्यांनी धुवून आणली, त्याला गंध लावून घेतला. तर आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतील की पल्लवी आणि तिचे मिस्टर का नाही आले गुढी मांडण्यासाठी किंवा पूजा करण्यासाठी. तर काही छोट्या मोठ्या अडचणी असतात, तुम्ही समजून घ्या आणि साहजिकच आहे, सगळ्यांना वाटणार सुद्धा, कारण की नवीन जोडपं आहे, त्यांनाच पूजा करायला यायला पाहिजे होतं. पण सगळ्याच गोष्टी आपल्या हातात नसतात. जसं की होळीच्या वेळेसच पल्लवीने पूर्ण स्वयंपाक जो आहे तो केला होता, म्हणजे आता तुम्ही समजून घ्या. तर ही गुढी जी आहे या आम्ही घरामध्ये आलो तेव्हापासूनची पहिलीच गुढी आहे. मागच्या वर्षी आम्हाला काहीतरी अडचण आली होती, त्यामुळे आम्ही गुढी नव्हती मांडली, तर यावर्षी गुढी मांडलेली आहे. तर गुढी मांडून झाली, आता गुढीची पूजा करायची होती, त्याच्यासाठी मी प्रिया आणि प्रक्षिताला सोबत बसवलं होतं. तर पूजा आम्ही काही सुपारीची करत नाहीत, तर प्रत्येक पूजेच्या वेळेस किंवा कुठल्याही सणाच्या वेळेस आपण अगोदर सुपारीची पूजा करतो, पण महानुभाव पंथामध्ये तसं नसतं किंवा नारळही फोडत नाहीत. फक्त गुढीची जी आहे हळदी कुंकू लावून नैवेद्य ठेवून पूजा करून घ्यायची, आरती करून घ्यायची, एवढंच.
तर गुढी मांडून झालेली आहे आताच आणि आता इथे मी स्वयंपाकासाठी किचनमध्ये आले. स्वयंपाक करायचा आहे, पुरणाचा स्वयंपाक, त्याच्यासाठी इथं डाळ लावली मी कुकरमध्ये. तर साडी मी आता चेंज करून आले, कारण की नवीन कपड्यात थोडंसं वेगळंच होतं, कामं सुधरत नाही. तर आता मी लागलेली आहे स्वयंपाकासाठी. तर इथे पुरणाची डाळ जी आहे एकदम छान शिजली, हे बघा. आणि इकडं आमटीसाठी मी कांदा आणि हे खोबरं भाजून घेणार आहे.
तर गुढीचं हे सगळं आवरेपर्यंत जरा उशीरच झाला होता स्वयंपाकाला लागायला. जवळपास मी बारा एक वाजता लागले असेल स्वयंपाकासाठी. तर पुरण जे आहे म्हणजे डाळ जी आहे एकदम छान शिजली होती. मी चाळणीच अशी त्याला हटून घेत असते, एकदम छान पुरण होतं.
तर पुरण आता काढून झाले, पुरणाला चटका देऊन घेते, म्हणजे साखर टाकून एकदा मिक्स करून घेते. त्याच्यानंतर मग इथे कुकरमध्ये भात लावून घेते एकीकडे आणि आमटी लगेच. पुरणाचा स्वयंपाक किती म्हणलं तरी वेळ लागतेच, किती फास्ट करायला गेलं तरी. तर आमटी करून झाली. इकडं कट आला का नाही आमटीला नक्कीच सांगा मला कमेंटमध्ये. इकडं भात लावलाय आणि इथं कढी, कढी पण झाली.
तर आमटी, कढी, भात हे सगळे पदार्थ पटकन होतात, पण पुरणाला थोडासा वेळ लागतोच. तर इथे विलायची आणि जायफळ दोन्ही टाकत असते मी पुरणामध्ये, खूप छान टेस्ट येते.
तर पुरण तर एकदम छान आता तयार झालेलं आहे. आता भज्याचं काढून घेते, लगेच पुरणाच्या पोळ्या करते. मग झालं.
तर आता आंब्याचा सीझन चालू झाला आहे आणि आंब्याच्या रसासोबत कुरडी पापडी खायला तर खूप जास्त छान लागते. आणि आज नेमकं आमच्या इथं आंबे नव्हते, कारण की मामा पण बाहेर गेले होते, बाहेर गावी, त्यांना यायला पण वेळ होता, त्याच्यामुळे आंबे काय भेटलेच नाही. आणि मग जे आहे त्याच्यातच ॲडजस्ट केलं, दूध, तूप आणि पोळी असंच बेत होता. मग भजे काढून घेतले, कुरडी पापडी काढली आणि सायंकाळी मग गावाहून येत्या वेळेस मामा आंबे घेऊन आले. मग काय आमचं तोपर्यंत सगळ्यांचं जेवण वगैरे सगळं आवरून झालं होतं. तर प्रियांना इथं बड्डेचं काय आठवलं काय माहिती, त्याच्या बड्डेला तो क्रिकेट किटची गिफ्ट पाहिजे अशी फरमाईश करत होता.
तर झालं आता सगळं, फक्त पुरणाची पोळी राहिली तेवढी करून घेते. ताट वाढून एकदा देवाला नैवेद्य दाखवून घेते, उपहार दाखवून घेते आणि गुढीला नैवेद्य दाखवून घेते.
तर तयार होती पुरणाची पोळी आणि आता सगळ्याच पोळ्या मी करणार नव्हते, जेवढ्या पाहिजे होत्या आम्हाला सगळ्यांना तेवढ्याच मी करून घेतल्या अर्ध्या, कारण की आता सगळ्यांच्याच जेवणाची वेळ झाली होती, त्याच्यामुळे सगळ्यांनाच भूक लागली होती, तर मग मी तेवढ्याच केल्या.
तर आता ताट वाढून घेतलंय, अगोदर देवाला उपहार दाखवून घेते, नंतर गुढीला नैवेद्य दाखवते. तर दाखव पूर्ण दिसायला.
तर कसा झाला होता स्वयंपाक कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि देवाला उपहार दाखवून घेतला, गुढीला पण नैवेद्य ठेवला आणि सगळेजण मग आम्ही सोबत जेवायला बसलो.
तिथं एक मंदिर आहे ना कुत्रा त्याच्यावर.
बोलणं बंद कर, जेवण कर. बोलणं बंद करत जेवण कर.
आ, गरम आहे.
चालू कर प्रचिता.
तर एवढे सगळेजण आम्ही सोबत जेवायला बसलो होतो, फक्त मामा नव्हते, जसं की तुम्हाला सांगितलंच होतं मामा की बाहेर गावी गेलेत म्हणून.
चालू करा आता.
पोर आहे, पोर.
अचानकच चालू झाला पाऊस. नाही थांबा ना थोडं. जेवण हे आमचे आत्ताच जस्ट आवरून झाले होते आणि पावसाने सुरुवात केली बघा. वारा वावदान, वारा पण जोरात आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. जेवण वगैरे सगळं आता काम आवरून झाले, दरवाजा वाजायला तिकडे वारे यायले म्हणून, तर सगळं आता आवरून झाले आणि मग जास्त व्हिडिओ काय आजचा मोठा करत नाही, इथेच थांबवते मी. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा, कारण की सगळेजण बरेच जण व्हिडिओ बघतात पण लाईक करत नाहीत, तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी. आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.